आत्मा मलिक स्पेशालिटी हॉस्पिटल कोकमठान कोपरगाव अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी आणि बायपास सर्जरी मोफत त्याचबरोबर सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री चारशे रुपयात सोनोग्राफी आणि शंभर रुपयात रे लॅब तपासणीवर पन्नास टक्केपर्यंत आणि औषधींवर वीस टक्केपर्यंत सूट अधिक माहितीसाठी नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न आता तो तुमचं जे वागणं होतं त्याला धरून बिलकुल नव्हतं दोन्ही साइडच असं सा। वागणं अपेक्षित नाहीये कमिटी जी आहे ती नुसार माहितीसाठी त्या कमिटीमध्ये जे लोकप्रतिनिधी असतात ते असतात शहरामधले ज्यांना इच्छा आहे की या शहरामध्ये शांतता नांदावी कुठल्या प्रकारचे वाद होऊ नये विशेषतः एखादा काही कम्युनल इन्सिडेन्स होतो काही ते निर्माण होते एखादा काहीतरी प्रसन्न निर्माण होतो त्यामध्ये शांतता समिती सदस्यांची सम, जबाबदारी ही असते की त्यांनी पुढे येऊन हा वाद कसा निवडेल याच्याकडे बघायचं असत ना की तो वाद कसा वाढेल त्यामुळे ते बसलात तर ते, बसला ते जबाबदारी म्हणून बसायला पाहिजे काहीतरी रोगात गोंधळ घालायचा काहीतरी वाद करायचे हा बिलकुल उद्देश या समितीचा नसतो कुठल्याही स्वरूपाची राजकीय समिती नसते इथे येताना आपले राजकीय अजेंड्या बाजूला ठेवून येत असत एकच उद्देश फक्त की शांतता राखण्यासाठी आपण या कमिटीमध्ये बसलेलो आहे इथे यायचं नाही वकील लोक असतात डॉक्टर लोक असतात फक्त फक्त राजकीय लोक नसतात याच्यामध्ये जे बिगर राजकीय स्वरूपाची कमिटी असते आणि याच्यामध्ये काही वेळा आपण जे गोंधळ करणारे आहेत त्यांना सुद्धा समाविष्ट करून घेतो म्हणजे काही वेळा असं असतं ना वर्गातल्या थोडक्यात मुलगा असतो त्याला आपण मॉनिटर बनवतो त्याप्रमाणे अशा सदस्यांना पण आपण सांगितलं करून घेतो त्याची पण मग ते जबाबदारी वाढते की आपण काय गोंधळ करायचा नाहीये आणि गावाच्या शांततेसाठी प्रयत्न करायचे आता यापूर्वी सम तुम्ही आता बरेचशा तर नवीन इथे लोक आहेत काही दोन्ही जणते सुद्धा लोक आहेत त्यांना माहितीये की यापूर्वी काय झालेलं आहे कशा प्रकारचे गुन्हे दाखल झालेले आहेत त्यानंतर कसे त्यांना त्याचे परिणाम भोगायला लागलेले आहेत म्हणून कसे लोकांचे कल्याण करत झाले कसे कोट कचऱ्या करायला लागल्या हे सगळं तुम्ही इतिहास पण तुम्हाला माहिती आहे सगळं तर जाणून पण घ्यायला पाहिजे सगळ्यांनी आणि पण समजा आपल्याला मिळाला एखादं राजकीय तर जबाबदारी पण आपण खांद्यावर घेतली पाहिजे की त्या पदाला आपण न्याय देऊ शकू जयंतची साजरी करायची आहे त्यामागचा त्यांचा विचारांचा जागर करायचा आहे तर पुढे जो काही आदर्श आहे तो घालून द्यायचा आहे पण त्याला काही वेगळं स्वरूप लागलं तर मग ते शिवाजी महाराजांच्या विचारांशी प्रतारणा केल्यासारखं के होईल हे लक्षात घ्या मावळ्यांमध्ये मा कधी फूट पडली काय शिवाजी महाराजांच्या शिवाजी महाराजांच्या विचाराच्या विरोधी जाणार सगळ्यांनी सगळ्यांची जबाबदारी आणि भान बाळगायचं आहे आणि अं कुठल्या ठिकाणी कसं वागायचं याचा सुद्धा आपल्याला एक जाणीव पाहिजे त्या दृष्टीने सगळ्यांनी जबाबदारी आणि प्रयत्न करायचे आहेत आणि हे सगळं व्यवस्थितपणे पार सुद्धा पडेल जर तुम्ही पोलीस प्रशासनाच्या सूचना आहेत त्यामुळे या सूचना तुम्ही पालन करायच्या आहेत दुसरे म्हणजे यापुढे तुम्ही सूचना मांडलेल्या आहेत त्या सूचना अतिशय उपयुक्त अशा आहेत शेतकऱ्यांसाठी खुशखबर आता फक्त सात मिनिटात एकर भर पिकावर फवारणी हो हे आहे कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अलनाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी आणि तीही अगदी माफक दरात पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट म्हणजेच सोने पे सुहागा हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक श्रम आरोग्य वेळ पैसे आणि औषधांचीही बचत शिवाय सुरक्षेची हमी तेव्हा आजच संपर्क करा अलनाई फार्मर प्रोड्युसर कंपनी संगमनेर प्रोप्रायटर साहिल फटांग्रे संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट